आपलं कॉन्टॅक्ट जबल कोणाला ना खबर नाही लगाल भांगाल नाही लई खतरनाक माणूस आईल तिथं जाईन तिथं पब्लिक नाचाय गे गोली गुन यास कि वाडकू झरके ओके टींग खतरनाक लागली मधीच कोणाचं फोन येत काय माहिती हॅलो आलं काय मत आहे बिजी वाईज कशात बिजी रे तू बिजी म्हणलेलं कलेस नाही आपल्याला काय नाही कशात बिजी सरपंच पद ललतोय खाऊन मतदान काला गोली गत धोका तू असं म्हणतो बिजी बिजी तुला काय मतदान करायचं रे मग आल तुम्हाला नाही कळत ना का सोल चावण काय ती ती बी आम्हाला कळत नाही का पण कशा बेंगले तुम्ही असले लोक आणि आम्हाला फोन करता मोठ्या लोकांना असं असत का ते पण कुठे चाललं कुठे कामात असल्या माणसांनी ना काय पण तू लय बीजी लय लय तुला काय लय काय बर बघ आता इकडे माझ्याकडं माग आहे तुझ्या मी कुठं इकडं बघ इकडं बांधाव दिस नाही आर तुझ्या माग आहे इकडे बघ आर ठेव फोन इकडं या बीजी माणूस काम होत बिजी कशात बिजी होता येत का ह्याच्यात वय लय काम असत काय काय माहिती तुला सरपंच पद आहे म्हणल्यावर काम बघायला लागतात हिक करायला काय तुला सर दुसऱ्याला ह्यांना काम करून द्यायला लागतात मला खरं आज स्वतःचे काम बघ ते बाथरूम बिथरूम बांधावा नक्की नदीला घाण करू काय तुला तर दिलं असतं पण तुलाही बोलायला लागलाय आता कॉल ला तुला गोली गे मग कोणी मग मला गरज बी ना तुझ्या बाथरूमाच्या आधीच बांधून ठेवलंय तुझ्या नाही पळत न नदीला गासच येता की आमच्याकड सरपंच या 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 अस बोलत की कोण तुम्ही बघा आता आम्हाला काय धंदाच नाही तर तुमच्या माग लागायला काय चलय जय नव् बीजे मिटींग मिट मीट मी काय मग कामात असल्या बाळक्या बोल काम आहे काम आहे होई मग अरे तुला नसता नदीला पळाया सोडला याच्यावर आहे का तुला कोणी पॅनल मध्ये अहो आणि म्हणवे सरपंच आहे कुठून आलास आल ते पॅनल बी माझ्या मला तुम्हाला मोठी काम करून मी द्यायचं म्हणून लय नको तू मोठी हे मोठले काम आहे मग तुमच्या नादे लागल्यावर सगळं वास्तू शांतीन दावा सांगच व्हायचा सा? बोलायचं नाही मोठे माणसांना हवं तू मोठा आहे काय र मग खरंय त्यामुळे त्यामुळ असं छाती बिथे टाईट करून चालतो का फाट ना एखाद्याशी आंगड्या बिंगड नाही फाट नाही होय बोल तुला काय बोलायचं मला लय लागले आता मला काम बघायचं लय बेक बोल का नाय तू जा तू इथं थांबला तुझा पॅन बघ कोणी लै बॅकल कोणी सरपंच केलाय रे ह्याला त्याला हगायला आलेली आणि गेलेली काळाना सरपंच केलाय सूरज भाऊराव कुठे गेलेत राव सूरज भाऊ काय सूरज भाऊंची सगळी कामगार गाय इलेक्शनाचा टाइम चालू आहे काय चाललंय सूरज भाऊंच एवढा टाइम असतो कसं टाइम उभं चाललाय राव तुझं कार्यकर्ते हजर झाले ते आले बघा सूरज भाऊ तुमचे आले का कुठे गेला सूरज भाऊ तुम्ही आलं गोलीला गेलतो अहो तिकडे आपली वाट पाहतात दुधाला निघून जाते कार्यकर्त आले थांबा बायकोलच्या सांग कुठे जाऊ पण तिकडे चहा पिऊ हॉटेलला जाऊ कार्यकर्ता आहेत तिकडे जाऊ काय ती घालता बघितलं तर हा दरझ लावलंय तुम्ही मग तिकडं पिऊ आपण नाही जायचं नाही आलो लगी थांब या चहा तिकडे पिता आला नसता का मग काय चहा प्यायचं कार्यकर्ता निघून गेला कसं व्हायचं काय सुरेश बाब तिथं जाऊन काय बायको माझे मित्र आलेले त्यांना चहा कर काय आता घरचं काम करायचं का तेवढ करायचं आता मित्र आले त्याला चहा कर त्याला सल पण जवाना नाही आता हो गो बाया तरीच म्हणलं मित्र आले तर चहा कर मित्रावर प्रेम होतो चाललंय काय ना तुमचं मग जवाना नाही मानल्या काय मित्र आलेत ना किती वेळा सांगितलं मित्रांना घरापर्यंत आणायचंय आएचे, आएचे, राजकरन... ते ऐकत असेल माहिती का मित्रांना घरापर्यंत आणायचं नाही आणि ते राजकारण राजकारणी मित्र तुम्ही तर घरापर्यंत आणले आहे का नाही आपल्याला शिवाय काय त्याला त्याला म्हटलं होतं की आपण तिकडे चहा पिऊ काय काय झालं असतं काय आहे का नाही आपली इज्जत बिज्जत काय इथं आयला राव आपण इथं येऊन टाइम घालतोय आपला परत नाही बाबा इथं यायचं आपलं तिकडं आपण बघू त्याला तिकडे बोलू चहा प्यायला त्याची बायकोच दुखता नाही राव सोडा विशेष चला जाऊ मग जायचंय मला काय जायचंय मला गॅस संपलाय ते भरून आणता व्हायला त्यांना माझा जीव चाललाय मी नाही छाबी करणार द्या मी काय करू मग काय बाय उपकारायला आले काय काय दुसऱ्यांच्या बायका असते ना दुसऱ्यांच्या बायका असतात इथं जीव चाल ना का स्वयंपाक करू करू चल काय चल जायचं मी कुठे चलू मला जायचं का मला बाहेर आणत वाट बघायला लागली तिथं अगं मला जायचं इथे मी चहा बी काय करणार नाही त्यांना तुम्ही इथं बसा काय म्हणते तुझी बायकुन असली म्हणू दे मला नाही फरक पडत मला काय करायचं तू करणार कळलं ना चल माझा मित्रासाठी इथं पर हाना उठायला लागले काय मला मग काय मग चल जायचंय मग मला काही सांगू नका तिकडे बघा ते गेले तुमचे मित्र तुझ्या मलाच गेलेत ना हातली बायको आली डोक्याल कशाला कशा काय झाली काय माहिती गुलगुल गुलगुल करत गावात इथं काय काम नाही धंदा नाही नुसतं हुंदडाय पाहिजे मित्रांसोबत घरातलं एकटी करू करू दमले ना पार तुझ्या मला माझी मित्र गेलेत जाऊ दे ना मला काय फरक पडतो गेले तर गेले असली बायको असली बाई काय तुझ्या मला ती गेली ना तुम्हाला हाय काय काय काम दा दादा मोकार फिरायला लागते नि सट्टा वळक्या करीत खरं हाय ले का लक्ष हा। थोड तरी काय हा खायचं प्यायचं न फिरायचं इकडे घरात काय चाललंय काय नाही काय नाही तुझं तू खा आणि तुझं तू बघ मी चाललो कुठ चालले हे काढून ठेवा मंदाड नवडा भेटलाय असला मेंटल कुत्रे काम नाही धंदा दन आणि येतंय मोकर मित्र घेऊन घरी मित्र बिन असते ते कुत्रे कुत्रे तरी बरे असले मित्रत तसे काम मलाच करायला गणला माल जायचे आले का परत फिरून दलकनकन माणूस काय तसं ऐकणारच नाही